स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून मौजे कल्हाळ या ठिकाणी अ, मोफत दळण देण्यासाठी पिठाच्या गिरणीचा लोकार्पण सोहळा आपल्या हस्ते संपन्न झालेला आहे. काय प्रतिक्रिया सर?
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. कल्हाळगावचे सरपंच यांनी एक जिल्ह्यात आगळा वेगळा उपक्रम उपक्रम केला आहे आणि त्यांनी सगळ्या गावामध्ये एकच चक्की आणि ते बी मोफत दळण. म्हणजे गाववाल्यामध्ये इथं बघितलं असताना महिला असो, गावकरी मंडळ चांगल्या मोठ्या प्रमाणात ह्या जमा झालेत आणि एकच गिरणी बनल्यामुळं सगळेच माणसं जाती धर्माचे सगळे एका गिरणीतून दळून जातील. आणि ही त्यांना गावकऱ्यांना असा त्यांनी सरपंचांनी संदेश दिला विठ्ठलराव कळके की आम्ही सगळे एकच आहोत आणि असा जर उपक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वापरला तर तर वेगळं या ठिकाणी वेगळं रूप येईल. आणि असा असा कार्यक्रम असा उपक्रम सगळ्यांनी म- गावकऱ्यांनी वापरावा. सगळ्यांनी आमच्या कल्हाळचे सरपंच विठ्ठलराव यांचा आदर्श घडून आणि सगळ्यांनी चक्की बसावं आणि हे त्या ह्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त एक चक्की बसून गावकऱ्याला मोफत अं, दळण दळण्याची संधी दिल्यामुळं विठ्ठलरावच्या मनापासून मी आभार मानतो.
आज आमच्या गावचे सरपंच सुकांता गंगाधर पुरी व उपसरपंच विठ्ठल नारायण कळके स्वतः मी, कारण का जनतेच्या विचारापर्यंत पोहोचायचं म्हणजे थोडं जनतेचा विचारच करावा लागला. कारण का आम्ही जनतेचा असा विषय घेतला की थोडक्यामध्ये आपल्याला ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायत जर काही करीत असेल तेच करू शकते, कारण ग्रामपंचायत करीत नाही तर काहीच कोणी करू शकत नाही. कारण ग्रामपंचायतचा असा उद्देश आहे सर, कारण का ग्रामपंचायत जर करतो म्हणली दळणफिरी करू शकते, पाणी देऊ शकते, अनेक असे उपक्रम ग्रामपंचायत देऊ शकते. थोडक्यामध्ये सांगायचे म्हणलं तर भास्करराव पेरे पाटलांनी बरेचसे उपक्रम गाजलेत. आम्ही छोटासा प्रयत्न करला, कारण का भास्करराव पेरे पाटलानं चोवीस देशामध्ये प्रग गमन केलेलं आहे आणि चोवीस देशामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही एक थोडक्यात घेतली, आम्हाला भास्कर पेरे पाटलाच्या पाठीशी थोडं का होईना चालायचे प्रयत्न करावं आणि सर्व माझ्या कल्हाळ येथील बंधू बंधू भगिनी जे काय असतील आमचे सर्व गावकरी समस्त मंडळ त्यांनी आम्हाला भरपूर पा पाठिंबा दिला. म्हणून आम्ही आता हे उपक्रम शंभर टक्के चालवायचा प्रयत्न करून शंभर टक्के चालणार अशी ग्वाही देतो. कारण का मला
नांदेड जिल्ह्यामध्ये इतर देखील भरपूर खेडेगाव आहेत, तर तुम्ही जी सोयी सुविधा दिलेली आहे मौजे कल्हाळवासियांना, तर तुमचं अनुकरण त्यांनी करावं यासाठी तुम्ही काय सल्ला किंवा संदेश द्याल?
मी माझ्या नांदेड जिल्हा मध्ये नांदेड तालुका तालुकामधील मतदारसंघ मी कारण का सर छोटे छोटे कार्य करतात, कारण का मोठ्या कार्याला जिल्ह्यापर्यंत एकदा पोहोचू शकत नाही. कारण का माझ्या जवळचे आजूबाजूचे सरपंच आहेत, कारण का माझे मित्र आहेत, मला मित्राला सांगायला काय वाटणार नाही. कारण का बाबा आम्ही छोटासा एक प्रयत्न करून बघितल्या, जसं का आम्ही करून बघितलं असं तुम्हीही करून बघा. कारण का आपल्याला देवाने दिलेलं सगळं आहे, कारण का फक्त आपल्याला जनतेला घेऊन चालायचं आणि उपक्रमामध्ये आपल्याला हे आपलं सर्वस्व करून आपलं नाव, आपल्या गावाचं नाव केंद्रीय पदावर नेण्यापर्यंत आपली छोटीशी भूमिका केंद्रीय पदापर्यंत, तालुका जिल्हा हे तर काही नाही, आपल्या केंद्रापर्यंत जायचे अपेक्षित विचारायचं. आमच्या अशी गावा गाववाल्याचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत.
मौजे कल्हाळ येथे.
तुमचे गावकरी येतं तर सरसकट तुम्ही या सुविधेचा त्यांना लाभ देणार आहात की कसं आहे?
तर आपला लाभ असा, कारण का लईच जर त्याला जेणेकरून काही समजा आपल्याला लाभ ग्रामपंचायती त्यांनी घरपट्टी भरावं आणि लाभामध्ये त्याला सुद्धा, कारण का सर जर आपण असं जर दिलं तर त्याला सुद्धा ते वाद योग्य वाटणार नाही. कारण का आपल्याला एक गाव एक गिरणी आपण केलेला आहे, उपक्रम गाजवायचा आणि ते दळण चालवायचं. आपल्याला एक विषय असा झाला की कोण्या तरी निमित्तानं ग्रामपंचायतला माणूस रोज यावं आणि त्यानं त्याचं जे काय सुख दुःख जे काही कार्य असेल त्याचं, त्याला अडीअडचणी असतील ते ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक साहेबाला समजल्या पाहिजे. ग्रामसेवक साहेबाला समजलं म्हणजे सरपंचाला ऑटोमॅटिक समजते. कारण का ग्रामसेवक आणि सरपंच एका गाडीचे दोन चाकं आहेत. जर एक चाक मागं झालं आणि एक चाक जर पुढे झालं तर ग्रामपंचायत चालू शकत नाही, गाव चालू शकत नाही सर.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा द्या.
पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त कल्हाळमध्ये आम्ही आमच्या ग्रामपंचायतचे एक लोकार्पण सोहळा पार पाडला. आमच्या कार्यक्रमाला मोहनाना हंबर्डे यांची उपस्थिती लागली, श्रीनिवास मोरे सर यांची उपस्थिती लागली, आमचे ग्रामसेवक उतके साहेब यांची उपस्थिती लागली. सर्व गावकरी समस्त यांच्या वतीनं मी आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस दो एकोणीसशे सत्तेचाळीस निमित्त सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी सर्व गावकऱ्यांना एक शुभेच्छा देतो की पुढील कार्याला सुद्धा असंच माझ्या शुभकामना गाववाल्यांनी मला आशीर्वाद द्यावं. मी जसं जमल तसं गाववाल्यासाठी कार्य करील. सर्वप्रथम तर मला गाववाले कार्य करायला माझ्या पाठीशी आहेत.